विनयभंगासह विविध दोन गुन्ह्यात पसार असलेला कथित पत्रकाराला शहर गुन्हे शाखेच्या युनिट 1च्या पथकाने अटक केली आहे. अटक केलेल्या संशयिताने पोलिसांना पत्रकार असल्याचे सांगत दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु आयुक्तांच्या कायद्याचा बालेकिल्ला मोहिमेमुळे त्याला धडा शिकविला. फहीम शब्बीर शेख, वय 42, राहणार तहारा मंजिल, नागजी, नाशिक असे अटक करण्यात आलेल्या कथित पत्रकाराचे नाव आहे. शेख यांच्या विरोधात मुंबई नाका परिसरात विनयभंगाचे गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्याचा समांतर तपास शहर गुन्हे शाखा युनिट 1चे पथक करीत होते. पोलीस अंमलदार विशाल काठे, आप्पा पानवळ यांना संशयित शेख हा पंचवटीतील मीनाताई ठाकरे स्टेडियम परिसरात येणार असल्याची खबर मिळाली होती. त्यानुसार सापळा रचून अटक केली. तसेच त्याला नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे वदवून घेत त्याला धडा शिकविला. संशयिताने प्रारंभी पत्रकार असल्याचे सांगत पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. सदरची कामगिरी युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, हवालदार संदीप भांड, प्रशांत मरकड, विशाल काठे, नाझीम खान पठाण, मिलिंद सिंग परदेसी, आप्पा पानवळ, अमोल कोष्टी, समाधान पवार आदींनी केली.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.